मूर्तिजापूर येथील एका महिलेच्या नवजात बालकाला तिच्या संमतीशिवाय तिच्या पतीनं शहरातील रुग्णालयातून पळवल्याची बातमी ucn news चॅनलवर झळकली होती. बातमीचं गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या निर्देशानंतर कारवाईला वेग आला. सात ऑगस्ट रोजी फिर्यादी महिलेच्या वकिलांच्या पाठपुराव्यानंतर महिला व बाल कल्याण समितीनं तातडीनं हस्तक्षेप करत नवजात बालकाला त्याच्या आईच्या कुशीत सोपवलं. मेहरा बानो यांचं माहेर बाळापूर असून त्या मूर्तिजापूर येथे राहतात. गर्भवती असताना पती मोहम्मद शाकीबनं त्यांना मारहाण केल्यामुळं त्या माहेरी आल्या होत्या. बाळंतपणासाठी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांना शहरातील देवकी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं, जिथे त्यांनी मुलाला जन्म दिला. मात्र मुलाला निमोनिया झाल्यानं त्याला दिनांक सात ऑगस्ट रोजी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. चार ऑगस्टपर्यंत मेहरा बानो यांनी नवजात बालकाला नियमितपणे दूध पाजलं. चार ऑगस्ट रोजी पती मोहम्मद शाकीब यांनी रुग्णालयात येऊन वाद घातला आणि नवजात बालकाला कोणालाही न सांगता रुग्णालयातून घेऊन गेला. या प्रकरणी महिलेनं रामदासपेठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असली तरी पोलिसांनी गुन्हा दाखल न करता तपासाची योग्य प्रक्रियाही पार पाडली नव्हती. अखेर वकील प्रवीण कडाळे यांच्या पाठपुराव्यानंतर या प्रकरणाची दखल पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी घेतली आणि त्यानंतर कारवाईला वेग आला. महिला व बालकल्याण समितीनं सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणात त्वरित कारवाई केली. तसेच समितीनं नवजात बालकाला मूर्तिजापूर येथून अकोल्यात आणण्याचे निर्देश दिले आणि कायदेशीर प्रक्रियेच्या माध्यमातून त्या बालकाला त्याच्या आईला सोपवण्यात आलं.
माझ्या अशील जे मेहरा बानो जे आहेत त्या बाळापूरच्या रहिवासी आहे. त्यांचं लग्न जे आहे मूर्तिजापूरला झालं होतं. पंचवीस तारखेला त्यांची डिलिव्हरी झाली होती आणि चार तारखेला त्यांचे पती इथे आले आणि त्यांनी त्यांच्या मुलाला जबरदस्ती डॉक्टर पार्थसारथी शुक्ल यांच्या रुग्णालयातून मूर्तिजापूर इथे घेऊन गेले होते. त्वरित त्याच दिवशी रामदासपेठ पोलीस स्टेशन akola इथे त्यांची तक्रार दाखल केली होती, परंतु त्या तक्रारीवर कुठलीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे लगेच मग आम्ही महिला बालकल्याण समितीकडे त्याच दिवशी तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालयात सुद्धा आम्ही तक्रार दाखल केली, परंतु कुठेही त्याची दखल घेतल्या गेली नाही. आणि डॉक्टर पार्थसारथी शुक्ल यांनासुद्धा आम्ही विनंती केली की आपण पण तक्रार दाखल करा, परंतु कुठल्याही प्रकारची तक्रार कोणीही घेतल्या गेली नाही. त्यामुळे ही आई आपल्या नवजात बालकाच्या प्रेमापासून वंचित राहिली, तिला दूध पाजण्याची मनाई झाली, त्यामुळे कोणीही कुठल्याही प्रकारे तक्रारीची दखल घेतली नाही आणि त्या पोराची जी निमोनियाची ट्रीटमेंट आहे ती पण पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे कायद्यात वॉर्ड्स अँड गार्डियनमध्ये सेक्शन पंचवीसमध्ये प्रावधान आहे की मुलाचा ताबा आईकडे सात वर्षाचा असतो आणि ज्यांच्यावर ही अंमलबजावणी आहे की महिला बाल विकास जे खातं आहे त्यातले अधिकारी म्हणा किंवा पोलीस यंत्रणा म्हणा, यांनी अतिशय दिरंगाई केली या बाबतीत आणि एक दहा पंधरा दिवस या महिलेला त्या मुलांच्या पासून वंचित राहावं लागलं.